देशात राज्यात तुमचीच सत्ता, मग हिंदू खतरे में कसा? सुषमा अंधारेंची भाजपावर टीका. राज्यात अडीच वर्ष महायुतीची सत्ता, केंद्रात भाजपाची सत्ता, तरी म्हणतात हिंदू खतरे में है. तुमची सत्ता असताना हिंदू खतरे में कसा, असा सवाल करत शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी भाजपवर टीका केली आहे. तसेच लाडकी बहिणीला पैसे दिले सांगतात, पण लाडक्या बहिणीला तुम्ही तुमच्या खिशातून पैसे दिले का? की devendrafadnavis यांनी नागपूरच्या रेशीमबागेचा बंगला विकून, का ajitpawar यांनी त्यांची प्रॉपर्टी विकून, की eknathshinde यांनी त्यांची ठाण्याची जमीन विकून पैसे दिले, असा खडा सवाल करत अंधारे यांनी लाडक्या बहीण योजनेवरून महायुतीवर निशाणा साधला. त्या SANGLI च्या मिरजेत महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बोलत होत्या.
ज्या लोकांना विकासाच्या मुद्द्यावर बोलता येत नाही, महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा, शेतीमालाला भाव, त्या लोकांना फ्रस्ट्रेट होऊन निवडणुकीत सूर सापडत नाहीये. त्यांच्या हे लक्षात आलंय की लाडकी बहीण सारखी योजना जी त्यांनी हिप्नोइट करण्यासाठी म्हणून आणली होती, ती योजना सुद्धा म्हणावी तशी पर्क्युलेट झालेली नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये निवडणुकीत जेव्हा त्यांना काहीच सूर सापडत नाही, तेव्हा ही भाजपची जुनी मोडस ऑपरेंडसी आहे डिवाइड अँड रूल पॉलिसीची. पण महाराष्ट्र या त्यांच्या घोषणेला अजिबात भीक घालणार नाही. या महाराष्ट्रामध्ये मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगते, MIRAJ हा अत्यंत संवेदनशील आणि अत्यंत सगळ्यात व्हायब्रंट मतदारसंघ आहे. तरी सुद्धा तुमच्या या सगळ्या नरेटिव्हचा इथे काहीही उपयोग होणार नाही. इथल्या लोकांना शांतता हवी आहे, विकास हवा आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार इथून निवडून येणार आहे.
या वक्तव्याचा पंकजा मुंडेने पहिल्यांदा विरोध केला आणि नंतर मात्र सारवासारवी केली.
नाही, पंकजा मुंडेंची मजबुरी आहे. पंकजा मुंडे बारा वर्ष वनवासात होत्या, आता कुठे त्या स्थिर स्थावर झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांची इच्छा नसली तरी त्यांना अशा बऱ्याच गोष्टी त्यांच्या इच्छेविरुद्ध कराव्या लागतात. पण मी आपल्याला सांगितलं पाहिजे की त्यांच्याही पेक्षा त्यांच्यासोबत महायुतीमध्ये पार्टनर असणाऱ्या अजितदादांनी सुद्धा या सगळ्या गोष्टी खोडून काढलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात असं काही चालत नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की भाजपला लोकांमध्ये भांडणं लावल्याशिवाय, दंगली घडवल्याशिवाय, रक्तपात केल्याशिवाय निवडणुका जिंकता येत नाहीत. भाजप विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.